नमस्कार. श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा प्रवचन. हे प्रवचन श्री स्वामी समर्थ मठ, शिवाईनगर इथले मठाधिपती गुरुचरणरज श्री विश्वनाथ वार्डे यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. ते मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे काय, ती केव्हा व कशा प्रकारे साजरी केली जाते? तर गुरुपौर्णिमा म्हणजे सर्वात मोठी पौर्णिमा असे मानले जाते, कारण गुरु याचा अर्थ भव्य आणि विशाल असा आहे. जन्मापासून आपले अनेक गुरु होतात. ज्यांच्यापासून आपण मार्गदर्शन घेतो किंवा ज्ञान मिळवतो ते सर्व आपले गुरुच असतात. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात की जो जो जयाचा घेतला मी गुण, तो तो म्या गुरु केला जाण, गुरुशी आहे अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. लहानपणी आई वडील हे आपले गुरु असतात. शाळेत जाऊ लागतो तेव्हा शिक्षक आपले गुरु असतात. पण हे गुरु आपला जीवनमार्ग चालवण्याचे ज्ञान देतात. जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून वाचवण्यासाठी अथवा आत्मज्ञान प्राप्तीसाठी आपण जो गुरु करतो त्याला सद्गुरू असं म्हटलं जातं. तेच सद्गुरू अजरामर ज्ञानमार्ग व जीवनाचे सार्थक बनवण्याचा मार्ग दर्शवतात. म्हणून आपणास हा मार्ग आत्मसात केला पाहिजे, नाहीतर पुनरपि जननम पुनरपि मरणम अशा प्रकारे चौऱ्याऐंशी लक्ष योनीत आपल्याला फिरावे लागेल. पौर्णिमा म्हणजे चंद्राच्या सोळा कलांपैकी पंधरावी कला. यापैकी आषाढ पौर्णिमा यालाच गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. पूर्वी या दिवशी व्यासांचे शिष्य जेथे असतील त्या ठिकाणाहून सद्गुरू असतील तेथे एकत्र येत असत व सामुदायिकरित्या गुरूंची पूजा करत असत. त्यावेळी शिष्य आपण वर्षभरात कमावलेली कमाई, म्हणजे वर्षभरात गुरुभेट झाली नसेल तर किंवा जेव्हापासून गुरुभेट झाली नसेल तेव्हापासूनची सर्व कमाई ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुच्या पुढे सादर करत असत. मात्र ती कमाई आर्थिक असो वा अगर ज्ञान संपादन केलेले असो, जरी कमाई नसेल तरी गुरुभेट घेतली जात असे. आपली सर्व कमाई गुरुसमोर ठेवली जात असे. मग सद्गुरू माऊली त्यातील काही भाग स्वहस्ते काढून घेत असे व बाकी सर्व शिष्यांना परत करत असत. अशा प्रकारे या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु आणि शिष्यांची देवाणघेवाण चालत असे. जय सद्गुरू. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.